नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई या पदाचा एक महत्त्वपूर्ण पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्राच्या विचारले अतिदक्षिण सीमेवरून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? महाराष्ट्र राज्याच्या अतिदक्षिण सीमेवरून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, तेरेखोल बघा ही नदी महाराष्ट्र राज्याच्या अतिदक्षिण सीमेवरून वाहणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले एकूण किती कृषी विद्यापीठ आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कृषी विद्यापीठ आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण चार कृषी विद्यापीठ आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, मानवी समता या नावाचं मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? मानवी समता या नावाचं मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मानवी समता बघा हे मासिक महर्षी कर्वे यांनी बघा ते सुरू केलेलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? बघा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, जिप्समपासून बघा प्लॅस्टर ऑफ पॅरिस या ठिकाणी हे मिळवले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, एंडोसल्फन बघा हे खालीलपैकी काय आहे? एंडोसल्फन हे खालीलपैकी काय आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, एंडोसल्फन बघा हे कीटकनाशक आहे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा पहा, गडचिरोली हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? गडचिरोली हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, गडचिरोली बघा हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, खालीलपैकी बघा कोणत्या एका वायूमुळे प्रदूषण हे होत नाही? बघा, खालीलपैकी कोणत्या एका वायूमुळे प्रदूषण हे होत नाही? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, ऑक्सिजन बघा या वायूमुळे प्रदूषण हे होत नाही. प्रश्न क्रमांक आठवा पहा, मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? मोडक सागर बघा हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मोडक सागर बघा हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विचारले खालीलपैकी कोणती एक आदिवासी जमात जी जमात बघा केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील मारिया गोंड बघा ही आदिवासी जमात चंद्रपूर या जिल्ह्यामधली आदिवासी जमात असून ती केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, खालीलपैकी कोणत्या एका वायूमुळे पृथ्वीचे हवामान हे उबदार राहते? बघा खालीलपैकी कोणत्या एका वायूमुळे पृथ्वीचे हवामान हे उबदार राहते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील कार्बन डाय या बघा कार्बन डाय ऑक्साईड बघा या वायूमुळे पृथ्वीचं हवामान हे उबदार राहते. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, कलिंगड या फळासाठी बघा खालीलपैकी कोणतं ठिकाण हे प्रसिद्ध आहे? कलिंगड या फळासाठी खालीलपैकी कोणतं ठिकाण हे प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील अलिबाग बघा हे ठिकाण कलिंगड या फळासाठी बघा प्रसिद्ध असलेलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील जेम्स चॅडविक बघा या शास्त्रज्ञाने न्यूट्रॉनचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, अग्निशामन वायू म्हणून खालीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग करतात? अग्निशामन वायू म्हणून खालीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील कार्बन डाय बघा ऑक्साईड या वायूचा बघा उपयोग हा अग्निशामन वायू म्हणून या ठिकाणी केला जातो. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, गोबर गॅस यंत्रामधून खालीलपैकी कोणता वायू मिळतो? बघा गोबर गॅस जे काही यंत्र असते या यंत्रामधून खालीलपैकी कोणता गॅस हा मिळत असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील गोबर गॅस बघा गोबर गॅस बघा या यंत्रामधून प्रामुख्याने मिथेन हा वायू या ठिकाणी मिळत असतो. बघा प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, रसायनाचा राजा असे खालीलपैकी कशाला म्हणतात? रसायनाचा राजा असे खालीलपैकी कशाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सल्फ्युरिक बघा ॲसिडला रसायनाचा राजा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, अणूच्या केंद्रकामध्ये खालीलपैकी काय नसतात? अणूच्या केंद्रकामध्ये खालीलपैकी काय नसतात? बघा अणूच्या बघा केंद्रकामध्ये इलेक्ट्रॉन बघा या ठिकाणी अणूच्या केंद्रका या ठिकाणी इलेक्ट्रॉन नसतात. बघा या ठिकाणी इलेक्ट्रॉन नसतात. बघा प्रोटॉन आणि न्यूट्रॉन या ठिकाणी हे अणूच्या केंद्रकामध्ये असतात आणि इलेक्ट्रॉन बघा या ठिकाणी बाहेरून हा फिरत असतो. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, महाराष्ट्राचा बघा राज्यप्राणी बघा शेकरू आहे, प्रामुख्याने कोणत्या ठिकाणी आढळतो? बघा महाराष्ट्राचा राज्यप्राणी बघा कोणता आहे? तर शेकरू बघा हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे, प्रामुख्याने कोणत्या ठिकाणी आढळतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील भीमाशंकर. बघा या ठिकाणी प्रामुख्याने शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आढळतो. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, अलंकार मीमांसा या नावाचे बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा अलंकार मीमांसा या नावाचं बघा पुस्तक गोपाळ गणेश आगरकरांनी बघा या नावाचं पुस्तक हे त्यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, फकीरा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? फकीरा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील अण्णाभाऊ साठे. पहा फकीरा या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक वीस बघा, रत्नागिरी या ठिकाणी पतित पावन हे मंदिर खालीलपैकी कोणी सुरू केले होते? रत्नागिरी या ठिकाणी पतित पावन बघा हे मंदिर खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मंदिर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील रत्नागिरी बघा या ठिकाणी पतित पावन बघा हे मंदिर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी पहा हे मंदिर सुरू केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विंडोज ही संगणक प्रणाली कोणत्या कंपनीने सुरू केली? बघा विंडोज बघा ही संगणक प्रणाली कोणत्या कंपनीने सुरू केलेली प्रणाली आहे? विंडोज बघा विंडोज बघा ही मायक्रोसॉफ्ट या कंपनीने बघा सुरू केलेली प्रणाली आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, पी डी एफ या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. पी डी एफ या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. पी डी एफ बघा पी डी एफ म्हणजे पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, सर्वात वेगवान प्रिंटर खालीलपैकी कोणता प्रिंटर असतो? सर्वात वेगवान प्रिंटर कोणता प्रिंटर असतो? बघा लेझर बघा हा प्रिंटर सर्वात वेगवान तो प्रिंटर असतो. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, हवाई उड्डाणाच्या शास्त्राला खालीलपैकी काय म्हणतात? हवाई उड्डाणाच्या शास्त्राला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील एरोनॉटिक्स. बघा हवाई उड्डाणाला या ठिकाणी असे एरोनॉटिक्स या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, वाफेच्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा वाफेच्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? बघा जेम्स वॅट बघा या शास्त्रज्ञाने वाफेच्या इंजिनचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, क्षकिरणाच्या अतिवापरामुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? क्षकिरणाच्या अतिवापरामुळे कोणता रोग होऊ शकतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील क्षकिरणाच्या बघा अतिवापरामुळे या ठिकाणी कर्करोग हा होऊ शकतो. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, महाराष्ट्राची बघा किती टक्के लोकसंख्या ही साक्षर लोकसंख्या आहे? महाराष्ट्र राज्याची एकूण किती टक्के बघा लोकसंख्या जी लोकसंख्या साक्षर लोकसंख्या आहे? बघा ब्याऐंशी पॉईंट बघा तीन या ठिकाणी एवढी लोकसंख्या महाराष्ट्राची या ठिकाणी साक्षर लोकसंख्या आहे.
बघा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, घर या शब्दाचा समान अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? घर या शब्दाचा समान अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? घर. बघा सदन या ठिकाणी बघा घर या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, मुलांनो तात्काळ बाहेर जा. या ठिकाणी बघा वाक्य आहे, हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखा. मुलांनो तात्काळ बाहेर जा. बघा या ठिकाणी आज्ञार्थी बघा या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, उखळ पांढरे होणे. बघा या ठिकाणी अशा प्रकारचा एक वाक्य या ठिकाणी प्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. उखळ पांढरे होणे. बघा पुष्कळ द्रव्य मिळणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो गाणे गातो अशा प्रकारचं एक वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. तो गाणे गातो. बघा कर्तरी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्तुती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? स्तुती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.